आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातला प्रचार आज संध्याकाळी संपेल. या टप्प्यात 7 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 57 लोकसभा मतदारसंघात येत्या शनिवारी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या 4 जून रोजी होईल. तसंच आंध्र प्रदेश आणि ओदिशातल्या विधानसभा निवडणुकींची आणि देशभरातल्या विविध राज्यात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकांची मतमोजणी देखील 4 जून रोजी होईल. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभा निवडणुकीची मतमोजणी 2 जून रोजी होणार आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळमध्ये दाखल झाला असून ईशान्य भारताच्या बहुतेक सर्व भागात तो पुढे सरकल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. यंदा मान्सून आपल्या 1 जून या नेहमीच्या वेळेपूर्वीच 2 दिवस दाखल झाला आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कर्नाटक, तामिळनाडू आणि पुडुचेरीसह दक्षिण भारताच्या उर्वरित भागात मान्सूनच्या आगमनासाठी अनुकूल परिस्थिती असून पश्चिम बंगाल आणि सिक्कीमच्या डोंगराळ प्रदेशासह ईशान्य भारताच्या सर्व भागांमध्ये तो पोहोचेल, असं हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी सांगितलं. भारतीय रिझर्व्ह बँकेने 2024-25 या चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था 7% दरानं वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. रिझर्व्ह बँकेने आज चालू आर्थिक वर्षाचा अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालात एप्रिल 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील मध्यवर्ती बँकेच्या कामकाजाचा समावेश केला आहे. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024मध्ये संपलेल्या आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्था गतिमान आणि अधिक मजबूत झाल्याचं रिझर्व्ह बँकेच्या ताज्या अहवालात नमूद केलं आहे. यामुळे जीडीपीतही वाढ झाली असून तो 7.6% इतका झाला आहे. 2022-23 या आर्थिक वर्षात जीडीपी दर 7% इतका होता. सलग 3 वर्ष जीडीपीचा दर 7% वा त्याहून अधिक आहे. मराठवाड्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे जनावरांना दावणीपर्यंत चारा उपलब्ध करून द्यावा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, बँकांकडून सुरू असलेली कर्जवसुली थांबवण्यात यावी, अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. काँग्रेस पक्षानं राज्यात काढलेल्या दुष्काळ पाहणी दौऱ्यावर असताना छत्रपती संभाजीनगर इथे ते वार्ताहरांशी बोलत होते. शेतकऱ्यांना मोफत वीज, बियाणं, खतं उपलब्ध करून द्यावेत, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान मराठवाड्यात दुष्काळ पडलेला असताना राज्याचे कृषीमंत्री परदेश दौऱ्यावर जातात. या मंत्र्यांसह राज्य शासनाला शेतकऱ्यांचं काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. त्यांचं फक्त टेंडरवरच लक्ष असल्याची टीका यावेळी वडेट्टीवार यांनी केली.
मुंबईत मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्मचं रुंदीकरण आणि विस्ताराच्या कामासाठी आज मध्यरात्रीपासून विशेष मेगाब्लॉक घेतला जाणार आहे. हे काम रविवारी दुपारपर्यंत चालणार आहे. रुंदीकरणाच्या कामासाठी ठाणं इथं 63 तासांचा तर CSMT स्थानकात 36 तासांचा मेगाब्लॉक घेतला जाणार आहे. मेगाब्लॉकमुळे मध्य रेल्वेच्या 23% म्हणजे एकूण 956 लोकल फेऱ्या आणि 72 मेल एक्सप्रेस रद्द होणार आहेत. अनेक लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द झाल्या आहेत, तर कोकणात जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्या पनवेल स्थानकातून सुटतील. उपनगरीय रेल्वे फेऱ्या अंशतः रद्द केल्या जाणार आहेत. शनिवारी 1 जून रोजी रविवारच्या वेळापत्रकानुसार उपनगरीय गाड्या चालवण्यात येणार आहेत. यामुळे रेल्वे स्थानकातील गर्दी टाळण्यासाठी शक्य असल्यास रेल्वे प्रवास टाळा, असं आवाहन मध्य रेल्वे प्रशासनानं केलं आहे. हे काम पायाभूत सुविधांच्या सुधारणा आणि फायद्यासाठी आवश्यक असल्यानं प्रवाशांनी सहकार्य करावं, अशी विनंती मध्य रेल्वे प्रशासनानं केली आहे. डोंबिवलीत अमुदान कंपनीच्या कारखान्यात झालेल्या स्फोट प्रकरणी मलय मेहता आणि स्नेहा मेहता या दोघांना कल्याणच्या न्यायालयानं 31 मेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. उल्हासनगर गुन्हे शाखेनं या दोघांना काल न्यायालयात हजर केलं होतं. हिंगोली जिल्ह्यात नांदेड औंढा नागनाथ मार्गावरच्या टोलनाक्याजवळ आज सकाळी एक प्रवासी बस उलटून झालेल्या अपघातात 18 जण जखमी झाले. बस चालकानं ब्रेक लावल्यावर टायर फुटल्यानं हा अपघात झाला. भंडारा इथं जिल्हा सामान्य रुग्णालयात उष्माघातावर उपचार घेणाऱ्या एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. रुग्णालयात उष्माघाताचे 5 रुग्ण दाखल असल्याचं रुग्णालय प्रशासनानं सांगितलं आहे. भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यातल्या चिखला गावात रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर दिसून आला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. काही दिवसांपूर्वी बछड्यासह बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकांनी सांगितलं. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.